सर्वांना नमस्कार. आज आपण लेखक व कवी यांचे ग्रंथ पाहणार आहोत. महर्षी वाल्मिकी रामायण, महर्षी व्यास महाभारत व भगवद्गीता, संत ज्ञानेश्वर भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी, संत तुकाराम अभंगगाथा, संत एकनाथ भावार्थ रामायण, संत रामदास दासबोध, आचार्य विनोबा भावे गीताई, साने गुरुजी श्यामची आई, वि स खांडेकर ययाती, लोकमान्य टिळक गीतारहस्य, संत तुकडोजी महाराज ग्रामगीता. धन्यवाद.